पप्पा आमचे पेंडे आडवी घालतात. काल संध्याकाळी भात जोडलेला आहे, आता आडवी घालतात पप्पा आमचे. एवढा पेंडा आहे, एवढा पेंडा सगळा आडवी टाकायचा आहे.
वाड्यात आहे तो.
हा, अजून वाड्यात पेंडा टाकलेला आहे, तो पण आडवी टाकायचा आहे. आता आपल्याला लागणार आहे पेंडा परत नाही ना?
कुठला?
हा कशासाठी वापरायचा?
हा ना, आपण देऊन टाकायची अडवी.
देऊन टाकायचे. आता काय वाडा शिवायचा नाही ना पेंड्याचा?
हं.
वाडा पण नाही आणि खोपटी पण नाही.
चालेल ना.